गेला पण. आणि हे बघा पूर्ण चिखल गाळ करून झालेला आहे. आणि आप्पा आणि मामा. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आणि हे बघा आजच्या सकाळमध्ये क्लायमेट पण बघा कसलं जबरदस्त झालं आहे. आणि सकाळचे 9 वाजलेत. आज फ्रेश वगैरे नाश्ता वगैरे करून आपण चाललो आहे. थोडंसं नाचणीचं रोप राहिलं आहे आपल्या इकडं लावायचं, तर तिकडं चाललो आहे. आपण आऊत पण धरलं आहे, मामा आलेत आज. आणि थोडीशी nachni आहे आणि थोडीशी nachni लावून झाल्यावर आपण जाणार आहे भात काढायला. म्हणजे भात म्हणजे रोप आहे भाताचं, ते आपण काढायला जाणार आहे. तर चला आपण तर एवढे काढून घेऊया. आज मामा, आशू, मी आणि अक्का, आप्पा सगळेजण आहेत. एवढे जण आपण आज काढणार आहे आणि मग नंतर उद्या लावायचं प्लॅनिंग आहे. तर फर्स्ट तर आपण राहिलेले मोठं आहेत ते लावून घेऊया. आणि हे बघा एवढी सारी nachni पूर्ण आपण लावून घेतली होती. बघा आप्पाचा आऊत दिसत असेल पुढं, मामा मोठ घेऊन चाललेत तिकडं. एवढे सारे मोठ राहिलेत आपली नाचणीची कालला लावायचे. आता आपण लावणार आहे. आप्पाचा आऊत पण इकडे चाललंय. नंतर आपण जेवण वगैरे करून भात काढायला, भाताचं रोप काढायला जाणार आहे. हे बघा मामाने गोंगता वगैरे कसा घेतलाय. चला मी पण त्यांना मदत करतो. आपण फर्स्ट हे सर्व लावून घेऊया. आणि फायनली गाईज आपली नाचणीची avni तर उरकली आहे, पूर्ण संपली आहे. हे बघा पूर्ण आपण इथं nachni अशी लावून घेतली. आणि आशूचं काम चालू आहे अजून पण, ती गवत काढते मित्रांनो. मध्ये जे गवत आपण झालं होतं नाचणीमध्ये तर ते ठेवलं होतं असं, तर ती काढायचं काम करते. आता आपण एवढं गवत काढून नंतर जेवायला जाणार आहे आणि नंतर जाणार आहे भात काढायलासाठी, म्हणजे रोप आहे ते भाताचं, ती काढायसाठी. तर चला बघूया आपण आज जेवायला काय बनवलं आहे घरामध्ये आपल्याला. आणि हे बघा जेवायला बनवले आपल्याला वालाची आमटी. आपण जेवण करून आता भाताचं रोप काढायला जाणार आहे. आणि हे बघा भात आवायलासाठी आलोय आपण, रोप काढायचं काम चालू आहे. आणि हे जे माणसं आलीत आंबेदऱ्यावरनं आलीत आणि आपण आऊत पण धरलं. इकडे बघा चिखल वगैरे करायचं काम चालू आहे आप्पाचं. आणि एवढं रोप काढून आपल्याला लावून पण घ्यायचे. हे बघा जेवढं दिसते पाठी दाखवतो पुढं तुम्हाला. गेला पण आवत्या आवत्या
घरी जायला जा त्याच्या बरोबर भाऊ.
माझ्या खरभरली पायात माझ्याच. आणि हे बघा एवढे सारं चिखल करून तर झालंय. आणि आप्पा आणि मामा निघालेत आता. आणि इकडे बघा माणसं जेवायला बसले होते, आता जेवण वगैरे झालंय. पूर्ण चिखल गाळ करून झालेला आहे. आणि आप्पा आणि मामा दोघं पण बघा आऊत घरी घेऊन जायचे, त्यासाठी कुळवला ते लाकडाचं बनवलेलं लावतात. <clears throat> काय बोलतात रे आप्पा त्याला, हे लावतात ते हो का, बिझी आहेत, सांगत नाहीत सध्या. <laughs> त्यांचं लावून झाल्यावर सांगतील. हा, ते लावतात त्याला काय बोलतात? हा, काय धडग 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 बोलतात. आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झाले, सगळेजण बसले, पण पाऊस पण जबरदस्त पडतोय, त्यामुळे थोडं आराम करतात. नंतर आपल्याला आता जेवण झालंच आहे, एवढं पूर्ण खासर लावून घ्यायचं बघा, ते पूर्ण तिथपर्यंत ते पूर्ण लावून घ्यायचे. आणि आता थंडी पण खूप आहे, हवा पण आणि पाऊस पण. हे बघा आपली बैल घरी चाललेत, बैलांना पाठवून देऊ घरी. आणि हे बघा आपण लावायला स्टार्ट केलं होतं, जरा पाऊस पण उघडलाय आणि पूर्ण आपलं खासर लावून झालेलं आहे. आणि सगळेजण आपण घरी आलो होतो आणि आता सगळेजण निघालेत आंबेदऱ्याला त्यांच्या घरी घोडेगावला. तर हे बघा उद्या परत त्यांना आपण बोलवलंय आवणीसाठी, उद्या आपलं राहिले बाकीचं ते पण करायचंय.
चालत नाही रे गाडी चांगली.
तर फायनली आपली वरती रोप तर लावून झालेलं आहे आणि उद्या पण आपण माणसांना बोलवलंय आणि जेवण वगैरे देऊन ते आता घरी गेलेत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.